चला बाई, हे घेऊन. बाई, कोण बाई आहे बाई? बघ ना बाई. अशी काय काय माहिती, मला तर वाटतंय चुरटीच असेल बाई.
कोण बाई बसली ही अशी? हा बाई, नाही तर अशी कशी येऊन बसेन त्या पायऱ्यांवर?
अगो त्या बाया नाही का पोर चोर <laughs> पोर चोरी त्या तिथे नाही ना ही बाई? मला तर वाटतंय चुरटी बाईच असं ही.
तिच्याकडे बघून तर तेच वाटतंय बाई, असन चोरटी नाही तर.
मला तर वाटतंय दिवसा नाही का ते लक्ष ठेवतात ती, आणि रात्रीचं लगेच लोकांना पाठवायचं, चोरी बिरी करायचं पाहिजे ना. त्या बाया होत्या पहिल्या, त्याच्यातली तर नाही ना ही एक.
हा, दिवसभर फिरायचं, कोणाच्या घरात काय आहे, कुठं काय ठेवलंय सगळं बघायचं आणि चोऱ्या करायच्या.
हां हां, नाही तर रात्रीच्या ना लोकांना पाठवायचं चोऱ्या करायला.
हा बाई, बरोबर आहे.
तशीच असून कायचं काय सोनं, अगं ते खोटं असं नाही तर ते 1 ग्रॅमचं नाही भेटत का, तेच असेल मला वाटते.
सोनं पाहिजे तिच्या अंगात किती आहे. अगं बोल ना तिला.
हो, कुठले हो तुम्ही?
कुठून आल्या?
का बरं का बरं?
का बरं म्हणजे मग इथं आमच्या पायऱ्यावर बसले
का चोर बीर समजीला काय तुम्ही?
वाटत तशी.
तुमच्या सगळ्या बाता ऐकलेत नाही.
काय ऐकलं?
चोर चोर गळ्यातलं कसलं येईन काय येईन काय काय बोलत होत्या ग?
हा मग आहे जे दिसतं, जे दिसते आम्ही तेच बोललो, आमचं काही नाही झिजलं बाई, बस कवर आहे पण
बसले मग काय तुमचं जिजलं काय पार? हां मग
मग इथं का बरं बसल्या तुम्ही? तिकडे जाऊन बसा ना, दुसऱ्याच्या इथं येणं जाणं रस्त्यावर बसल्या का बरं बसले माहिती का?
का बरं बसलेत म्हणे? बसले पायरीवर.
अशीच असते अगं ह्या चोरट्या बाया.
मग चोरची समजेल काय तो पार?
अहो बोला ना, कशाला बसले इथं?
अगं बसले इथं मी बसले, मग काय झालं एवढं?
पण का बरं बसलेच का बरं इथं?
काही नाही. एक काम करताय, तिकडे जाऊन बसा, इथं नका
हा
अगं पायरी मग बसले इथं मी का?
बसू, लोकांना त्रास होतो.
नाही नाही, तिकडे जाऊन बसा, आमच्या इकडे नका
हम्म
काय जिजले का तुमच्या पायऱ्या पार एवढ्या?
बसू.
हम्म, आमच्या काल वेळ त्या.
काय काय झालं?
याने मी बसले इथं येऊन मी म्हणलं तर ह्यांनी वाढू झालं चाललंय, चोरटीचे आहेत का त्यांच्या अंगावर दागिन्याचे आहेत का, इतका पावर आणला त्यांनी.
का हो? एखाद्या एखाद्या वयस्कर माणसाशी कसं बोलायचं कळतं का?
दोघी जणी बोलत यात बोलत यात.
त्या गावा कोणाला त्यांना कुठं यायचं माहीत नाही म्हणलं तुम्ही असं बोलू शकता का? चोरटे भामटे कोण आहे?
आता आम्हाला काय माहिती कोण आहे त्या.
माझी माझी आई ती. हा, मी तर फ्लॅट आहे, माझा फ्लॅट आहे वर, तुम्हाला माहीत नाही का? तुम्हाला कळतं का? तुम्हाला तुमचा संबंध नसेल तर बोलायचं नाही ना एखाद्याला. अधिकार कोण दिला हा तुम्हाला?
हो मग ते बघ खाली बसले होते म्हणून
खाली बसले तुम्ही विचारलं का त्यांना कुठं जायचंय काय, काकू कुठं जायचंय असं विचारलं का तुम्ही? तुम्ही जर चोरटन भामटे काढायला लागले तर तुम्हाला असं तुमच्या मागं तुम्हाला असं बोललं तर कोणा जमन का? हा, तुम्ही बी असे वाईट धंदे करता असं म्हणलं तर एखाद्याला तुम्हाला कसं वाटन? कसं वाटन? आता का तोंड गप झाले तुमचे?
चुकलं, आम्हाला नव्हतं माहिती त्या तुमच्या आई म्हणून.
माझी आई असली, आज ही माझी आई निघाली आणि दुसऱ्या महिलेला तसंच करणार का? एखादा वृद्ध माणूस असलं, लहान पोरगा असलं, तुम्ही तर अशीच त्याला हे करता का टिंगल? एखादं पोरगा खेळत आलं टायर खेळत, मग तुम्ही त्याला तसंच म्हणणार का की ते चोरा कर माऱ्या करायला आले? एखाद्याची मदत करणं दिलं सोडून आणि तुम्ही असं असं बोलता का एखाद्याला? पाणी तर नाही दिलं तुम्ही.
त्यांनी फार लुटून न्यायचं केलं मला, त्यांना चोर चोर चोरटी चोरटी म्हणून म्हणून म्हणून
बघितलं का? हे असं तळतळ घेणार का तुम्ही? तुम्ही होणार
त्यांच्या काय घराला ह्याला कुलप नाही तर मी दारात बसले येऊन मग काय त्यांच्या लुटूनच नेलं का लगे?
हा, आधी लुटायसारखे का मागं पळायसारखे तुमच्या एखाद्या लुटून पळायसारखेच? तुम्हाला नाही जमत तर बोलू नका.
आता कशा झाल्या बामठ्या?
आणि पहिली गोष्ट, संस्कार असते ते एखाद्या माणसाशी कसं बोललं पाहिजे हे तुम्हाला घरच्यांनी नाही शिकवलं. मी तुमचे संस्कार कळत नाही, हे तुमची चूक आहे. तुम्हाला याचा अजिबात पस्तावा नाही का?
सॉरी, चुकलं आमचं.
चुकलं जात.
चूक माझी माझी नका माफी मागू, माफी यांची मागा.
आई, चुकलं हो आमचं.
खरंच चुकलं मावशी आमचं, असं नव्हतं आम्ही बोलायला पाहिजे.
अबं कळलं ना, तुमची आई आहे, बहीण आहे तुमची. इतकं तडा तडा येऊन बोलल्या तुम्ही. कमून बसले असं कमून बसले विचारलं नाही.
हा, कोणाच्या नादी लागतोय आपण तरी? तुम्हाला ना इथून पुढं हे शिकवण म्हणून हे ध्यानात ठेवा आणि असं करू नका.
सॉरी दादा, पुन्हा नाही करणार अशी चूक.
आणि ध्यानात ठेवा, हे एकदा होत असतं.
ठीक आहे, चल.
माझ्या जागा दुसरं असतं ना, कंप्लेंट दिली असते अशी.
नाही नाही, चुकलं आमचं, याच्यानंतर नाही होणार. खरंच चुकलं मावशी आमच्याकडून.
चला आई.
चल.
चल, चुकलं.